सिनेमा अभिनेत्री अन्नपूर्णा विठ्ठल यांनी घेतले श्री मशरूम गणपतीचे दर्शन नमस्कार आपण बघतात महाराष्ट्रातील नंबर वन न्यूज चॅनल महाराष्ट्र सिनेमा अभिनेत्री अन्नपूर्णा विठ्ठल हे तुळजापूरला दर्शनासाठी जात असता तळे हिप्परगा येथील श्री मशरूम गणपती येथे दर्शनासाठी आले असता त्यांच्या हस्ते श्रींची पूजा व आरती करण्यात आली यावेळी मंदिराचे पुजारी संजय पतंगे यांच्या हस्ते त्यांचा श्रींची प्रतिमा शाल व प्रसाद देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला यावेळी त्यांनी आपल्या दिवसाची सुरुवात श्री गणेशाचे दर्शन घेऊनच आपण आपल्या कामाची सुरुवात करते मी आतापर्यंत मराठी चित्रपट देखणी माझी बायको बांगड्या भरा सवयी हवलदार सिरियल सावधान इंडिया सहकुटुंब सहपरिवार तसेच एकशे साठ जाहिरात व तेलगू चित्रपटात काम केले आहे व करत आहे ते करत असताना आपल्याला श्री गणेशाचा आशीर्वाद लाभला आहे असे मनोगत व्यक्त केले यावेळी त्यांनी हॉटेल नसले बंधू येथे चहाचा आस्वाद घेतला व त्यांना सोलापूरची सुप्रसिद्ध शेंगाची चटणी हॉटेल नसले बंधूचे मालक सुनील देशमुख यांनी भेटीप्रसंगी सदिच्छा भेट म्हणून देण्यात आली यावेळी श्री मशरूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हाऊशेट्टी तुकेश भैरी सौभाग्यवती स्मिता भैरी सौभाग्यवती अनुसया जिंदम डॉक्टर राजेंद्र गुलापल्ली अण्णा भोसले दीपक देशमुख व भक्त मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते महाराष्ट्र पोलिस निफ्ट चोवीस साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी रणजित गुडे अशाच नवीन अपडेट साठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलिस निफ चोवीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद